जर आपण पाहिलं तर सध्या राज्यामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, एका एका पक्षाचे दोन दोन पक्ष झाले, पण मात्र तुम्ही शिवसेना धनुष्यबाण हीच का निवडली?
त्याचं एक कारण आहे. आज जर मी भाजपा निवडली असती तर भाजपावाल्यांनीच मला पाडायचं काम केलं असतं. त्याचं कारण आहे की लहान पोरगा आहे, कमी वयात या ठिकाणी चांगले कामं करतो आहे. मग त्यास मग काँग्रेस निवडला असतं तर काँग्रेसवाल्यांनीच माझ्या मुंडक्यावर पाय दिला असता. म्हणून जे नेते आहेत ते मला आज झालं तसं. इथं आमच्या तिकडे युती झाली होती, पण यांनी युती तोडण्याचं काम केलं. या एका सीटेमुळं, एका जागेमुळं पूर्ण जिल्ह्याची साहेब यांनी युती तोडली. कारण काय तर हा पोरगा या ठिकाणी आलाय. उद्या चालून हा पोरगा जर का निवडून आला तर हा चांगले कामं करेल, परिणामी पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये याचं वर्चस्व होईल. ही वर्चस्वाची लढाई नाही, ही कामाची लढाई आहे. आणि त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की हे पोरग काम करणार आहे, म्हणून मला दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि इकडे आमचं इथं कोणी कार्यकर्ता नाहीये, शिवसेना या शिंदे साहेबांच्या पक्षाचा कोणीही माणूस नाहीये. जे होते त्यांनी समाजकार्य या ठिकाणी निवडलेलं आहे. मात्र इथून जिल्ह्यापासून संदीपानजी भुमरे साहेब यांच्यापर्यंत, विलासजी भुमरे साहेब यांच्यापर्यंत, रमेशजी पवार साहेब यांच्यापर्यंत हे सगळं खाली पक्ष आहे. छोटे मोठे जे आहेत कार्यकर्ते फुलंब्रीला आहे, इकडं माझ्या तिकडं जास्त कोणी नाही, म्हणून मी हा पक्ष निवडला. असं नाही की हा पक्ष निवडल्यामुळे बरे मोठी कार्य कार्यकर्त्यांची फौज माझ्या मागे उभी राहिली आहे, पण हा पक्ष निवडला तर याच्या माध्यमातून कामं देखील मला करता येईल, हेच त्याच्या मागचं एक महत्वाचं कारण आहे.
ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे धडाडीचे काम करतात, अर्धरात्री सुद्धा कुठं काम असेल तर त्या ठिकाणी जातात, म्हणून त्यांची ओळख आहे. त्याच पद्धतीनं मंगेश साबळे यांची सुद्धा ओळख होतीये. मग कुठं जरी मंगेश साबळे यांना एकनाथ शिंदे साहेबांची साथ मिळाली आहे.
नक्कीच नाथ साहेब माझ्या मागं, मी अनाथाच्या मागं माझे बाप म्हणून या ठिकाणी उभं राहिले, त्यांनी मला संधी दिलेली आहे. ते देखील दाढीवाले आहे, मी देखील दाढीवाला आहे, मी देखील शब्दाचा पक्का आहे, ते देखील शब्दाचे पक्के आहे. मात्र हे सांगत असताना मला माझ्या गावाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, माझ्या सर्कलला, माझ्या तालुक्यातील मायबाप पाहुण्यांना जे की या सर्कलमधून येतात त्यांना देखील आवर्जून सांगायचं आहे की मायबाप मला जर का या ठिकाणी संधी मिळाली नाही तर हा गावचा अपमान आहे, हा या सर्कलचा अपमान आहे, या तालुक्याचा अपमान आहे, नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला या गावचा अपमान होणार आहे. मला हात जोडून तुम्हाला एकच विनंती करायची आहे की या लेकराचा अपमान तुम्ही होऊ देऊ नका, या ठिकाणी हे सीट तुम्ही पडू देऊ नका. ज्याचे पाहुणे रावळे सर्कलच्या बाहेर आहे त्यांनी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी या, या आपल्या मित्रमंडळीला सांगा आणि माझ्यासाठी या ठिकाणी तुम्हाला झटावं लागणार आहे. त्याचं कारण आहे मी निवडून आल्यावर गाडीत बसून फिरणार नाहीये, मी निवडून आल्यावर तुमचे काम करणार आहे. एका फोन मध्ये काम करण्याची धमक या ठिकाणी आजही साहेब आमच्यामध्ये आमच्या गावचे लोक बघतात. मात्र सत्ताची जर जोडी आली तर गाव समृद्ध आणि विकसित कसं करता येईल, सर्कल समृद्ध आणि विकसित कसं करता येईल हे देखील मी आपल्याला या माध्यमातून सांगतोय. म्हणून या सर्कलची जनता, मायबाप जनता माझ्या पाठीमागे उभं राहील हा मला पूर्णपणे विश्वास आहे.
आता एक अपक्ष म्हणून लढणं आणि एखाद्या पक्षाचं तिकीट घेऊन लढणं याच्यामध्ये कशा पद्धतीचा फरक वाटतो बरं?
हे बघा, आम्ही गावात फिरत असताना जेव्हा चाचपणी सुरू केली तेव्हा आम्ही लोकांना सांगितलं की आम्ही उभं राहतो आहे, कारण लोकसभा आपण आपल्याला विजय मिळू शकला नाही, विधानसभा आपण लढू शकलो नाही, मग सरपंच म्हणून काम करत असताना आता पुढच्या पायरीवर जाण्यासाठी आपण जिल्हा परिषद लढली पाहिजे. तेव्हा लोक म्हणले भाऊ अपक्ष खूप जड जातं, मागच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी फिरलो, दोन दोन पाच पाच दहा दहा हजार कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उन्हातान्हात फिरून खर्च केले, मात्र यावेळी ती शक्ती त्यांना लागेनाशी मला दिसली. दहा जणांपैकी सात आठ जण म्हणायचे भाऊ पक्षाची गरज आहे, म्हणून आम्ही पक्षामध्ये या ठिकाणी गेलो. तर मला चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतोय. कोणीच असं म्हणलं नाही की तुम्ही निवडून येणार नाही, कोणीच असं म्हणलं नाही की तुम्ही पक्षात जायला नको होतो. आता ज्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्यात, ज्या शेतकऱ्यांच्या भावना दुखवल्या, त्यांची देखील दिलगिरी या ठिकाणी मी व्यक्त केली आहे आणि त्यांना देखील मी आश्वस्त केलंय की मायबापा मी जरी पक्षात गेलो असलो तरी माझं काम बदलणार नाही, माझे विचार बदलणार नाही. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर अन्याय झाला त्या त्यावेळी माझा विद्रोह या ठिकाणी आपल्याला बघायला नक्कीच मिळेल.